नमस्ते, आज आपण चिकन कढाई मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मिक्स चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ करून धुवून घेतलेलं आहे. आपण त्याला आता मॅरिनेट करूया. त्यासाठी मी इथे एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घातली, चवीनुसार त्यात थोडंसं मीठ घालूया आणि अर्धी वाटी फेटलेलं दही घातलं ते पण त्यात घालूया. पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मिक्स मसाला आणि हाताने व्यवस्थित हे सगळं मिक्स करूया, म्हणजे ते चिकनला चांगले मसाले आणि दही लागेल. आता हे आपण अर्धा तास असंच बाजूला ठेवूया. गॅसवरती मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण सुके मसाले भाजून घेऊया. कढई तापली की त्यामध्ये एक चमचा धणे, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं आणि थोडेसे खडे मसाले घेतलेत. एक इंच दालचिनी, सात आठ काळी मिरी, चार पाच लवंगा आहेत आणि जावित्री आहे थोडीशी, ती आपण त्याच्यात घालूया. त्याचबरोबर चार हिरव्या वेलच्या घेतल्यात, त्या आपण त्यामध्ये घालूया आणि चांगला सुगंध येईपर्यंत सुक्या मसाल्यांचा सुके मसाले दोन मिनटं परतून घेऊया. मसाले छान परतले गेले ते आपण काढून घेऊया डिशमध्ये आणि थंड झाले की त्याची पावडर करून घेऊया. कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घातलं आहे, एक कांदा घेतला आहे जाडसर चिरून, तो कापून कढईमध्ये घालूया आणि दोन मिनटं चांगला परतून घेऊया कलर बदलेपर्यंत. त्यातच आपण आता दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात मी, त्या आपण त्याच्यामध्ये घालूया आणि त्या आपण मिनिटभर परतून घेऊया. बरोबरच एक टॅमॅटो घेतला आहे तो घालूया आणि टॅमॅटो व्यवस्थित मऊ होईपर्यंत चांगला परतून घेऊया. कांदा, टॅमॅटो, हिरवी मिरची चांगली भाजली गेले ते आपण काढून घेऊया डिशमध्ये आणि गार झाली की त्याचा मसाला तयार करूया. त्याच कढईमध्ये दोन छोट्या पल्या मी तेल घालते. तेल चांगलं तापलं की आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलं ते त्याच्यामध्ये घालूया आणि व्यवस्थित एक सात ते आठ मिनटं त्याचा कलर बदलेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय मस्त चिकन she परतलं आहे, कलर बदलला आहे. आता जे आपण वाटण वाटून घेतलं ते आपण त्यामध्ये घालूया आणि मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं म्हणजे दोन चमचे मी पाणी घातलं आहे ते पण आपण त्याच्यात घालूया. आपल्याला जास्त रस्सा करायचा नाही आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करूया म्हणजे मसाला सगळा चिकनला लागेल. वरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती पंधरा मिनटं चिकन आपण शिजवून घेणार आहोत. पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकताय चिकन आपलं छान शिजलेलं आहे. आता आपण जो गरम मसाला सुका भाजून घेतला, वाटून घेतला आहे तो घालूया आणि पुन्हा व्यवस्थित चिकन मिक्स करूया.
वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा वरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं एकदम स्लो गॅसवरती चिकन छान शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकताय दहा मिनटानंतर मस्त चिकन एकदम तयार झालेलं आहे. कलर छान आलाय, वरती तर्री आलेली आहे. असंच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. हे चिकन तुम्ही भाकरी, चपाती, नान, भातासोबत खाऊ शकता. पुन्हा वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गरमागरम चिकन आपलं चिकन कढाई मसाला तयार आहे. गरमागरम सर्व करा.